नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरव आणि पुन्हा एकदा आपल्या kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता शिमगोत्सव चालू होणार आहे थोड्याच दिवसात. आणि आता त्या शिमगोत्सव चालू होण्याआधी गावातील वाडीवाडीमध्ये होळ्या आणल्या जातात आणि त्या होळ्या आणल्याच्या नंतर मग लास्टला गावची होळी असते. तर गावच्या होळीच्या आधी वाडीवाडीतून होळ्या आणल्या जातात. होळ्या आणण्यासाठी मुलं पुढे गेलेत आणि आता मीही चाललो आहे. तर मी कामासाठी बाहेर गेलो होतो, तर मुलं सर्व गेलेत पुढे, तर आता मीही चाललो आहे. तर जाऊयात पुढे, आता कुठे गेले ते बघूयात. तर मी आता चाललो आहे रोडनी. इकडे तुम्ही पाहू शकता, हा रोड वरती सरळ गेलेला आहे आणि याच रोडनी वरती सर्व मुलं गेलेत. तर जाऊयात पुढे. तिकडे वरती जाताना इकडे काजूची काही झाडं आहेत, पण काजू काही जास्त प्रमाणात काही धरले नाहीत. शिमग्यातील गावची मजा काय असते ते आपण सर्व पाहणारच आहोत. असेच आम्ही लहानपणी जंगलातून, काट्यातून, रानातून धावत पळत होळी आणण्यासाठी, शाळेतून आलं की होळी आणण्यासाठी धावत धावत जायचो. आणि आताही काही मुलं आमची पुढे गेलेत आणि मी पण कामासाठी बाहेर गेलो होतो. तर आता फोन लावून त्यांना विचारलं कुठे आहे, तर ते बोलले अशा अशा ठिकाणी आहेत. तर तिकडे आता चाललो आहे मी, त्यांना आपण आता पाहणारच आहोत. चला जाऊयात पुढे. हा पूर्ण आता इकडे चढावच आहे जाताना. लहानपणी आम्ही खूप मजा करायचो आणि प्रत्येक गावागावामध्ये कोकणात ही मजा सगळीकडेच असते आणि याचा आनंद काही वेगळाच असतो. आता आम्ही चाललो आहे होळी आणि बघूयात, वरती मुलं आहेत. अरे आणला काय? तर आता होळी घेऊन आलेत सर्व मुलं. हे बघा, आता सर्व मुलं आता होळी घेऊन आलेत. हे कुठे तोडलात रे? हे कुठे तोडलात रे होळी? हे बाब्या, कुठे तोडलास?
इकडे वरती.
तर मित्रांनो, आपण कोकणातील आपला सर्वांचाच पारंपरिक असा सण होळीचा आणि तीच परंपरा आम्ही सर्व मुलं जोपासतो आहे आणि हीच परंपरा आमच्या अगोदरच्या पिढीपासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि तीच आम्ही परंपरा आता सर्व मुलं जोपासतो आहे. तर आमच्या वाडीतील 9 होळ्या असतात आणि 10वी महादेवाची होळी असते आणि नंतर मग गावची होळी 11वी असते आणि तीही मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते. त्याचे व्हिडिओ आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी आमच्या या वाडीतील होळ्या कशा प्रकारे आम्ही आणल्या जातात आणि कशा प्रकारे त्याची मजा आणि तो आनंद कशा प्रकारे साजरा केला जातो ते आपण आता व्हिडिओद्वारे बघणारच आहोत. चला तर मित्रांनो, आता आम्ही ही होळी आमच्या वाडीत घेऊन चाललो आहे. तर आता वरतून रानातून आणलेली आहे. तर आता आम्ही ही वाडीपर्यंत खांद्यावरून घेऊन जाणार आणि तिथून थोडी मजा करत जाणार. तर बघूया, चला हे घे रे,
पुढे जरा.
तुम्ही घेऊ. घे रे. हे बोरसा कोण घेत आहे? हा? घेऊ मी? होय, होय, होय.
होलिया! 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 होलिया!
होलिया!
होलिया!
खाली ये, ठेवा इथे. उतरणार तू. इथे हात लाव, हात लाव. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय वरतून, धनगरवाड्यावरतून होळी घेऊन आलोय. आता खाली वाडीमध्ये आलोय. आता इथून मग आता खाली ढकलत नेणार. आपण कशा प्रकारे आता मजा करत जाणार तो बघणारच आहोत. हे पाणी बिणी पाहिजे तर कुठे पिऊया?
बावडीवर. पावडर विहीर आहे ना आपल्याकडे.
चल मग विहिरीवर जाऊया.
चला टाकला.
ढकलीत नाही ना?
हा, ढकलत नाही.
तर मित्रांनो, आपण आता गावची मजा कशा प्रकारे असेल आपण बघणारच आहोत. इथे पकड. कसं त्याला माहिती नाही का? चला.
होलिया!
ए, थांबा रे, पाणी पिऊया ना. हा? इथं पाणी पिऊ. ते टाळं पण काढायचं आंब्याचं बांधायला. ते पाणी पिऊन घ्या लवकर. हे वेदांत, तुला नको पाणी? मग घे. तर इकडे सर्व आता पाणी प्यायला थांबलेत <laughs> विहिरीवरती. रितेश, प्यायलास तू?
हा.
विहिरीवरती थंडगार पाणी पिऊन झालेलं आहे आताच. इकडे विहीर आहे आणि आताच थंडगार पाणी पिऊन झालेलं आहे. आणि आता होळीच्या शेंड्याला आता आंब्याचे टाळे बांधतात आणि आम्ही आता ते बांधणार आहोत. तर आता आम्ही आंब्याचे टाळे आणले आहेत आणि आता हे टाळे होळीच्या शेंड्याला बांधून घेणार आहोत. चला बघूया. ते घे बांधायचे.
थांबा थांबा थांब.
घे तिकडे. माझ्या जरा जरा जवळ झुम झुम केला तरी चालेल. झालं ना? हां. तर मित्रांनो, आता हा आंब्याचा टाळा शेंड्याला, होळीच्या शेंड्याला बांधून झालेला आहे. आणि आता आम्ही आता पुढे आता वाडीतून पुढे आता होळी लटकत नेणार आहोत. आणि ही मजा आता आपण बघणार आहोत, कारण ही आपली पारंपरिक पद्धतीने आपल्याला चालत आलेली ही परंपरा आता मोठ्या उत्साहाने आनंदाने प्रत्येक गावात चालते. तर आता ही वाडीवाडीतून या अशा होळ्या आणल्या जातात आणि ह्या 9 होळ्या असतात. तर आता आमची ही किती होळी आपली? पाचवी ना?
पाचवी.
तर आमची पाचवी होळी आहे ही. तर चला रे, पकड. पकड.
पकड.
हॅलो या, थांब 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 थांब. वरती घ्या, वरती करा, करा वरती. थांब थांब, जरा जरा मस्ती मध्ये घ्या.
उद्या जरा तुम्ही गवत आणतो जा, सोड. गवत घेऊन या. अरे बारका टाक ना दगड इकडे या साईडने. ते आणा लवकर. ठीक आहे ना, घोडा खायला काय नाही. चला हे गवत लाव.
कोणाच मागं राहतो कोण?
तर मित्रांनो, आता होळी पेटवतो.
हे जरा पेटू, हे पण पेटव रे, हे पण पेटव, मग हे पण पेटव ना.
होळी.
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 ये घे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि आपल्या परंपरा कशा प्रकारे कोकणातील परंपरा कशा प्रकारे चालतात आणि हे रूढी आपल्या कशा प्रकारे चालत आलेल्या आहेत त्या तुम्हाला सर्व अनुभवता येतील. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.